नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या काही आपल्याकडे प्लास्टिकच्या वस्तू असतील, जर तुमच्याही वस्तू अशा तुटल्या असेल आणि तुम्ही जर त्या टाकून देत असाल तर अशा वस्तूंना अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. आज आपण या व्यवस्थित करण्यासाठी अगदी सोपी पद्धत या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आता तुम्ही म्हणत असाल की प्लास्टिक चिटकवण्यासाठी आपण फेविक्विकचा वापर करणार आहोत, तसं अजिबात नाही आहे. तर आज आपण एका जुन्या ब्रशचा वापर करून हे जे काही तुटलेले तुमचं काही जे टब तुटलेलं असेल किंवा मग मग तुटलेलं असेल, जे काही प्लास्टिकच्या वस्तू तुमच्या तुटलेल्या असेल त्या आपण व्यवस्थित करण्यासाठी चिटकवण्यासाठी फक्त एका ब्रशचा वापर करणार आहे. आणि यासाठी आपल्याला जास्त खर्च देखील करण्याची गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण जी काही तुटलेली आपल्याकडच्या वस्तू असतील त्या अगदी इझिली चिटकवणार आहोत, ते पण न कुठला खर्च करता. अगदी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करते. इमर्जन्सीमध्ये तुमच्या ही ट्रिक खूप कामी येऊ शकते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे एक टूथब्रश, जो की आपण दात घासण्याचा ब्रश जो वापरतो. जुने ब्रश आपल्या घरामध्ये भरपूर पडलेले असतात, असाच एक ब्रश आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि जो कुठला तुमचा प्लास्टिकचा डब्बा असेल किंवा मग असेल, बकेट असेल, टप असेल किंवा मग एखादा प्लास्टिकचं तुमच्याकडे कंटेनर वगैरे काय जे तुटलेलं असेल ते तुम्ही कसं चिटकवू शकता तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि बघा, या ठिकाणी आपल्याला एक्स्ट्राचा कुठलाही जास्त खर्च करायची गरज नाही आहे, घरातीलच वस्तू आपल्याला वापरायची आहे. 0 रुपयामध्ये आपण जी तुटलेली वस्तू आहे ती अगदी नव्यासारखी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी घरातील अजून एक वस्तू वापरायची आहे, ती म्हणजे मीठ, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. आणि बघा, मी या ठिकाणी मिठाचा देखील थोडासा वापर करणार आहे. तुम्ही नाही केला तरीही चालेल, 2 ऑप्शन मी तुम्हाला देत आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही करू शकतात किंवा स्किप केलं मीठ तरीही चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला ब्रश तर हवा आहेच, पण त्याबरोबर आपल्याला एक काडीपेटीची सुद्धा या ठिकाणी गरज लागणार आहे. आता सगळ्या वस्तू आपण जमा करून घ्यायच्या आहे सुरुवातीला. त्यानंतर आता हे चिटकवायचं कसं ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, वेळ न घालवता आपण सुरुवात करूया या व्हिडिओला, म्हणजे आपण हे कसं चिटकवायचं ते या ठिकाणी बघूया. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. आणि बघा, अशा पद्धतीने आता मी जो काही ब्रश आहे, टूथब्रश आपण जो वापरलेला आहे, जुना एखादा ब्रश आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची जी खालची बाजू आहे ती बघा अशा पद्धतीने आपल्याला पेटवायची आहे. म्हणजे जशी आपण मेणबत्ती पेटवतो सेम त्या पद्धतीने आपल्याला जो ब्रश आहे तो अशा पद्धतीने पेटवायचा आहे. आता या ठिकाणी बघा एक चूक आपल्याला करायची नाही. आता मी एक चूक या ठिकाणी केली, जी चूक तुम्ही करू नये, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बघा, नाहीतर आपलं जे काही वस्तू असेल प्लॅस्टिकची ती पूर्ण खराब होते. त्यामुळे बघा मी एक चूक या ठिकाणी केली जी की तुम्हाला पुढे नक्की समजेल, पण ही चूक तुम्हाला करायची नाही, त्यामुळे व्यवस्थित स्किप न करता व्हिडिओ बघा. आणि बघा जसं जसं हा ब्रश पेटत जातो तसं तसं त्यातून एक असं लिक्विड खाली पडतं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण मेणबत्ती पेटवतो, मेणबत्तीचं जे पाणी जे आहे पेटल्यानंतर एक लिक्विड जसं बाहेर येतं सेम त्याच पद्धतीने ब्रशसोबतसुद्धा असंच होतं. आणि जे लिक्विड जे ब्रशमधून बाहेर येतं तेच लिक्विड आपल्याला या तुटलेल्या भागावरती बघा अशा पद्धतीने टाकायचं आहे. आता हे जे लिक्विड आहे हे प्लास्टिकचं वितळलेलं लिक्विड असल्यामुळे अगदी इझिली जॉईन करण्यासाठी खूप जास्त मदत होते, परंतु आपल्याला जास्त हे लावायचं नाही आहे, नाहीतर बघा जी काही प्लास्टिकची आपली वस्तू असेल, जी कुठली वस्तू तुम्ही चिटकवणार असेल तिची अशी हालत होऊन जाणार आहे. माझ्याकडनं ही चूक झाली बघा, मी एका ठिकाणी या ठिकाणी जास्त वेळ जो ब्रश आहे तो ठेवला आणि त्यामुळे पूर्ण जास्त जो आपल्याला ज्या ठिकाणी जॉईन करायचं होतं ते जास्त प्रमाणामध्ये तुटल्या गेलं. त्यामुळे ही चूक तुम्हाला करायची नाही आहे. अगदी हळूवारपणे थोडंसंच आपल्याला जे लिक्विड आहे ते यावरती टाकायचं आहे. जास्त जर टाकलं तर बघा अशा पद्धतीने पूर्ण हे खराब होऊन जातं. आता ठीक आहे, अजून एक वस्तू मी तुम्हाला या ठिकाणी चिटकून दाखवत आहे. बघा मी या ठिकाणी एक झाकण घेतलेलं आहे, ते सुद्धा अशाच पद्धतीने तुटलेलं आहे. तुम्ही बघा व्यवस्थित मी तुम्हाला दाखवत आहे आणि रिझल्टसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअरली दाखवणार आहे. तर बघा माझ्याकडे असंच एक प्लॅस्टिकचं झाकण होतं जे की ज्या पद्धतीने मग तुटलेलं आहे सेम त्या पद्धतीनेच हे झाकणसुद्धा तुटलेलं आहे. आता आपण त्या झाकणाला कसं चिटकवायचं, अगदी व्यवस्थितरित्या याला कसं चिटकवायचं ते आपण बघूया. तर बघा आतल्या साईडने मी जे ब्रश आहे तो अशा पद्धतीने गरम करून घेतला आणि म्हणजे पेटवून घेतला आणि त्यानंतर बघा हळूवारपणे फिरवलेला आहे. आधीसारखं जसं जास्त प्रमाणात त्या प्लॅस्टिकवरती ठेवलेला नाही आहे आणि हे परफेक्ट असं चिटकलेलं देखील आहे. त्यानंतर बघा मी त्याच म्हणजे ते लिक्विड जे आहे ब्रशचं त्यावरती गरम लिक्विडवरतीच बघा अशा पद्धतीने आपल्याला जे मीठ आहे ते मीठ टाकायचं आहे. म्हणजे जे काही प्लॅस्टिक असतं वितळलेलं प्लॅस्टिक त्यावरती जेव्हा आपण मीठ टाकतो त्यावेळेस ते अगदी पॅक चिटकून बसतं आणि जी काही प्लॅस्टिकची तुटलेली आपली भांडी असेल किंवा वस्तू असेल, डब्बा असेल, मग असेल, टप असेल किंवा मग बकेट असेल, ती अगदी इझिली चिटकल्या जाते.
मिठामुळे ते अगदी पॅक होतं. आणि बघा अगदी घरच्या घरीच आपण अशा पद्धतीने तुटलेल्या ज्या काही आपल्या वस्तू असेल त्या अगदी मिनिटामध्ये जोडू शकतो आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. तेही अगदी सोप्या पद्धतीने 0 रुपयामध्ये, एकही रुपया आपल्याला खर्च करायचा नाही आहे. खूप युजफुल ट्रिक आहे. आता तुम्ही म्हणत असाल की हे नक्की चिटकलेलं आहे की नाही, ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी प्रूव्ह करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी या झाकणामध्ये जे झाकण पूर्ण तुटलेलं होतं त्या झाकणामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला पाणी टाकून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला जो रिझल्ट आहे अगदी व्हिजिबल दिसेल आणि तुमचा जो डाऊट आहे तो सुद्धा क्लिअर होईल. आता बघा मी या ठिकाणी एक वाटी घेत आहे आणि हे जे तुटलेलं जे झाकण आहे ते एका वाटीमध्ये ठेवत आहे. वाटी पूर्ण कोरडी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा या तुटलेल्या झाकणामध्ये जे आपण चिटकवलेलं आहे त्यामध्ये मी या ठिकाणी पाणी ॲड केलेलं आहे आणि बघू शकतात पाण्याचा एकही थेंब या खालच्या सुकलेल्या वाटीमध्ये तुम्हाला दिसणार नाही. अगदी जवळून क्लिअरली मी तुम्हाला हे दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. सेम तुम्ही ही प्रोसेस जर फॉलो केली तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने तुमची जी काही तुटलेली प्लास्टिकची भांडी असाल ती अगदी सोप्या पद्धतीने जोडू शकता. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्या लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि आता नवीन एक ऑप्शनसुद्धा आलेला आहे हाईप करण्यासाठी, त्यामुळे थोडा जरी व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज हाईप करायलासुद्धा अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.